नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2024चा अर्थसंकल्प हा सादर करण्यात आला आहे. यामध्ये शेतकऱ्यांसाठी नवीन 5 योजना राबविल्या जाणार आहेत. नवीन 5 योजनांची घोषणा करण्यात आली आहे. तर या 5 नवीन योजना कोणत्या आहेत आणि यापासून शेतकऱ्यांना कोणता फायदा होणार आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपण येथे बघू शकता अंतरिम अर्थसंकल्प 2024 मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजना. तर यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत तर हे बघा, राज्यातील 44 लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा केला जाणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर तिसरी योजना म्हणजे मागेल त्याला सौर पंप दिला जाणार आहे. 4 नंबर, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान दिले जाणार आहे. त्यानंतर पाचवी जी योजना आहे तर ती कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. तर शेतकऱ्यांसाठी या 5 योजनांची घोषणा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.